तर कालपासून चटणीची गडबड चालू झालेली आहे, आजही चालू झालेलीच आहे. आणि कोल्हापुरी कांदा लसूण चटणी जी आहे त्याचं वर्षभर रंग किंवा चव टिकून राहण्यासाठी आम्ही कशा प्रकारचे मसाले आणि कशा प्रकारे वापरतो, त्याचबरोबर रेस्टॉरंटमध्ये गेलो की त्याचा कलर बघतो जेव्हा आपण त्या पदार्थांचा, तेव्हा आपलं मन अगदी आकर्षित होतं. तर तसाच कलर येण्यासाठी आणखी काय करावं लागतं आणि कोणतंही केमिकल न वापरता अगदी नैसर्गिक पद्धतीने तसा कलर येण्यासाठी काय करतो, तर हेही मी आज शेअर करणार आहे.
तर
त्यासाठी संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला पाहायला लागेल, कुठेही स्किप करू नका, म्हणजे ती गोष्ट समजेल तुम्हाला की बाबा कशा प्रकारे काही करावं लागतं. नमस्कार, मी पद्मजा, Raja Rani's World ही आपल्या यूट्यूब चॅनलवर मी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला सुखासमाधानाचा आणि आरोग्यपूर्ण जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तर कालच मी मिरची आणलेली आहे, तर तो व्हिडिओ शेअर केलेला आहे. मसाले वगैरे आणलेले आहेत, ते निवडून ठेवलेले आहेत. आणि आज, आज सकाळी उठून आधी आंघोळ झाल्याबरोबर देवपूजा करून घेतली, पाणी भरून घेतलं आणि लगेच मसाले भाजायला घेतले. मसाला भाजायला घ्यायच्या आधी मुलांना उठवलं, म्हणजे त्यांची आंघोळ वगैरे होईल आणि त्यांना मला नाश्ता देता येईल.
जिरे भाजलेले दाखवले, पण जिरे भाजल्यानंतर मोहरी भाजण्याचा आपल्याकडून स्किप झाला आहे. तर मोहरी मी अशी तळल्यासारखीच करायची, कारण कडवट लागेल, त्यामुळे मोहरी व्यवस्थित भाजून घ्यायची, पांढरट अशी कलर, तेल टाकून घ्यायची. ती पण हिरवी वेलची, ती पण फुलेपर्यंत करपू द्यायची नाही पण. आणि हे बघितलेलंच आहे तुम्ही भाजलेलं बदाम फूल. आता पुढचे आपण हे मसाले भाजून घेऊया.
आता आपण बडी वेलची भाजायला टाकलेली आहे. तर त्याआधी तीळ आणि जे खसखस होती ती फक्त तेल न टाकता भाजून घेतलेली आहे आणि बाकी सगळं तेल टाकून फक्त धणे जिऱ्यांना जरा जरासं तेल टाकायचं, बाकी सगळ्यांना तेल बऱ्याचशा प्रमाणात घालायचं. तुम्हाला दिसतच असेल इथे तेल मी घालते ते. आता हा प्रत्येक मसाला आहे तो मी भाजून घेणार आहे आणि एकदम मंद गॅस करायचा नाही किंवा एकदम एकदम हाय फ्लेम ठेवायची नाही, एकदम मोठा गॅस ठेवायचा नाही, तर मध्यम असा ठेवायचा आणि त्यावर हे सगळे भाजायचे आहेत. तर हे भाजण्याला पण एक महत्त्व आहे, त्याचं का महत्त्व आहे, असं का व्यवस्थित भाजायचं ते सांगते. तर मग असं दोन वेळाला मी पोळपाट मांडीवर घेतले आणि चपाती दिसत असेल तर चपाती भाजते एका साईडला, चपाती भाजतच मसाले भाजते, कारण आता नाश्ता पण करून घ्यायचा आहे, त्याचबरोबर चपात्या पण हे जेवणाच्या करून घेणार आहे. हर्षदाची आंघोळ झाल्यावर हर्षदाला म्हटलं पीठ मळून ठेवलेलं होतं मी, तर ते म्हटलं मला चपाती लाटून दे, मी भाजते एका बाजूला, कारण नंतर मला बाजारात पण जायचं आहे बाकीचं साहित्य आणायला.
तर बघा प्रत्येक मसाला हा थोड्या थोड्या तेलात असा थोडंसं तळल्यासारखं, एकदम करपून द्यायचं नाही किंवा एकदम कच्चंही राखायचं नाही. आता आपण हे जे चटणीसाठी म्हणजे तिखटासाठी जे मसाले वापरतोय तर ते रोजचे आपल्या पोटात जाणं तसं शक्य नसतं, म्हणजे रोज काढून वापरावं म्हटलं तर शक्य नसतं. पण हे चटणीत वापरल्यामुळे रोजचे आपले थोडे का होईना पोटात जात असतात आणि प्रत्येक गोष्ट आपल्या शरीराला आवश्यक असते. आजचं डेली रुटीन जे असतं ते काय मी तुमच्याशी शेअर केलेलं नाही आहे, कारण हाच व्हिडिओ इतका मोठा झालेला आहे ना की तो व्हिडिओ आणि यामध्ये हे केला ॲड केला तर फारच मोठा व्हिडिओ होईल, कारण हाच व्हिडिओ खूप मोठा झालेला आहे. आणि चटणी कशाप्रकारे व्यवस्थित करायची हे मला तुमच्याशी शेअर करायचं आहे. गेल्या वर्षी आपला अपलोड केलेला आहे असला हा व्हिडिओ हा चटणीचा, तर तोही छान व्ह्यूज त्याला आलेले आहे. तर मसाले भाजताना मोठ्या गॅसवर म्हणजे हाय फ्लेमवर का भाजायचे नाही, तर ते एकतर मसाले पटकन वरून भाजले जाणार, आतून भाजले जाणार नाहीत आणि चटणीला एक करपट वास येईल किंवा दुसरी गोष्ट म्हणजे चटणीचा कलरही बदलणार. तेच आपण अगदी मध्यम गॅसवर भाजलं, कारण आता उन्हाळा चालू आहे तसा. आणि बारीक का फॅन, मला तरी बारीक तर का फॅन असे लागतोच अगदी, त्यामुळे मी अगदी पण बारीक फ्लेम ठेवलेली नाही, मध्यम अशी फ्लेम ठेवली, दिसत असेल तुम्हाला. कारण एकदम बारीक फ्लेम केली तर गॅस जाणार आणि मध्यम फ्लेम केली की बरोबर जेवढी बारीक असते ना तेवढीच राहते फॅन चालू असल्यामुळे. आता अशी फ्लेम असल्यामुळे काय होतं की मसाल्याला जो असतो ना खमंग असा सुवास तो येतो आणि चटणीलाही आपल्या खमंग असा सुवास येतो. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे असं व्यवस्थित भाजल्यामुळे आपली चटणी टिकणारही. आता काही जणांना असं वाटतं की हे मसाले भाजता वगैरे बरोबर आहेत मी, पण तुम्ही ओले पदार्थ वापरता. कोल्हापुरी कांदा लसूण जी चटणी असते त्या नावातच आहे की कांदा लसूण चटणी, तर आम्ही कोथिंबीर पण वापरतो. तर असं वापरूनसुद्धा कशी टिकते वर्षभर बाबा, कलरही व्यवस्थित असतो अगदी शेवटपर्यंत किंवा चवही त्याची बदलत नाही, तर ते काय आहे हे पाहण्यासाठीच म्हणजेच समजण्यासाठी पूर्ण व्हिडिओ पहा, कुठेही स्किप करू नका. कारण मसाले कोणत्या प्रकारे भाजले आहेत किंवा ते मसाले मी कशा पद्धतीने वापरते आणि कशामुळे याचा कलरही टिकतो आणि चवही टिकते हे सगळं शेअर करणार आहे. आता आणि काही महत्त्वाच्या गोष्टी सांगते जे आम्ही ते करतो. की तीळ आणि खसखस जे पहिले भाजले ते वेगळेच सेपरेट ठेवायचे आणि हे जे नंतरचे मसाले आहेत म्हणजे धणे जिरे बाकी सगळे जे खडे मसाले आहेत हे एकत्र ठेवले तरी चालतात. आता मी एका डब्यातच ते होईल तसं एका डब्यात काढते आणि तीळ आणि जे आपले खसखस होती ती बाजूला ठेवलेली आहे. खोबरंसुद्धा नंतर बाजूला ठेवणार आहे, कारण खोबरं अजून मी किसून आणणार आणि मग त्यानंतर भाजणार आहे. कारण काल मी म्हटलं ना मला खोबरं ते किसून तिथं मिळतं पण मी विसरले तिथे हे करायला, त्यामुळे खोबरं अख्खं आणलेलं आहे, ते किसून आणणार आहे गिरणीतून आणि मग ते नंतर भाजणार आहे. त्यानंतर पुन्हा जे लसूण कोथिंबीर आणि आलं असतं ते पण सेपरेट ठेवावं लागतं. हे सगळं एकत्र करून चालत नाही, तर हे वेगवेगळं असं ठेवावं लागतं. आता मसाला भाजून होतच आलेला आहे. आता यानंतर मी नाश्ता करेन आणि बाजारात जाऊन कोथिंबीर वगैरे जे ओलं साहित्य असतं ना ते सगळं घेऊन येणार आहे. आणि बाजारातून आल्यावर मग भाजी आमटी भात ते राहिले ते करणार, कारण आता नऊ वाजलेत त्यामुळे आवरेल सगळं आणि त्यानंतर मग सगळं नीट करेन.
आता वेळ आहे दुपारची, कारण पाठीमागे झोपलेलीच नसते आणि मला म्हणत असाल, कारण मी आणली लवकर, ही सकाळी लवकर जाऊन आणलेली आहे. पण पिशवीत ना कॉटनच्या तशीच ठेवली, कारण पाणी मारलेलं असतं. तुम्ही किती बघितलं तर बाजारात कुठेही बिन पाण्याची आता आपल्याला उन्हाळ्यात तरी मिळतच नाही. आणि अशी फुलाची घ्यायची असते, अशी फुलं आलेली चटणीसाठी विशेषतः ज्यांना माहिती नसेल त्यांच्यासाठी सांगते, कारण आमच्याकडे कोथिंबीर घालतात, आलं घालतात. आता हे अर्धा किलो आलं आणलंय, तर मी यातलं थोडंसं काढणार, हे एवढं नाही घालणार, कारण जरा अशी चरकल्यासारखी होते मग काही वेळेला. जरी घालणार थोडंसं यातलं कमी करेल, असं एवढं असं घालते, असं थोडंसं कमी करणार. पण हे धुताना आता सगळं धुवून ठेवणार, हे पाण्यात भिजत घालणार आलं. प्रमाण सांगताना अर्धा किलो घाला म्हणून सांगतात, पण मी अर्धा किलो जरा कमी घालते. लसूण मात्र एक किलो आहे हा घालणार, कारण काय होतं एक किलो आपण घेतो वजनाने, पण त्यातल्या पाकळ्या म्हणा, बाकीचं जे गड्डे वगैरे असं काहीतरी जातं ना मधला तोही असतो तो, त्यामुळे ते कमी होतं, बरोबर ते होतो. एक किलो जरी घेतला तरी बरोबर त्या प्रमाणानुसार होतो. कांदा, पांढरा कांदा वापरायला लागतो. आणि ह्या मिरच्या मी ते हे आता आणायला गेलं सोबत मिरच्याच होत्या, म्हटलं नाही तर म्हणाल हिरव्या मिरच्या, तर हिरव्या मिरच्या मी इतर सगळ्यासाठी आणलेल्या आहेत घरात वापरायला ह्या. आणि लाल मिरच्या आज पण उन्हात टाकल्या थोडा वेळ. तर त्या बाजारात गेले भा भाजी पण थोडीफार काय दिसली ती आणली. आणि ह्यात होते या पिशवी, त्यामुळे ह्यात राहील. ही मला वीस रुपयाला एक अशी पेंडी मिळालेली आहे. तर आलं दिसलं नसेल बहुतेक, कारण मी बोलत होते, पण काय होतं एवढ्या जागेत सगळं हे होत नाही आणि लावलेला कॅमेरा तेवढा तुम्हाला तुम्हाला फक्त कोथिंबीर दिसत होती असं झालं. तर हे आलं ह्यातलं मी म्हटलं तुम्हाला थोडं काढून ठेवणार आहे. तर थोडं हे अर्धा किलोचं प्रमाण सांगतात, हे अर्धा किलो आणताना मी अर्धा किलो आणतेच, काय घरात आपल्याला वापरायला होतं, कारण एवढं नाही चरकल्यासारखी जराशी होऊ शकते आलं नाही, पण आणताना आणायचं. आणि हे आता धुवून वगैरे ठेवणार, आता पाणी घालून भिजत ठेवते आणि मस्तपैकी धुवून घेणार. हा एक कांदा, पांढरा कांदा वापरायचा चटणीसाठी, तर तो दोन किलो आहे कांदा. तर हा कापून वगैरे नंतर ठेवणार, कारण सकाळी ह्या वेळेला मी सकाळी लवकर मसाला भाजून घेतलाय आणि कांदा एवढ्या लवकर करून चालणार नाही, कारण उद्या सकाळी आपली चटणी करायची, मग आंबल्यासारखं होईल. थंड करून घ्यावा लागतो, पण रात्रभरात थंड छान व्यवस्थित होतं, म्हणजे सकाळी नाही भाजून घ्यायचा. आणि ह्या मिरच्या तुम्ही म्हणाल हिरव्या मिरच्या, तर हिरव्या मिरच्या मी आपल्या घरात वापरण्यासाठी आणल्या, तिथंच होत्या, पण ती ओळखीची असते तर काय होतात घ्यावे लागतात. हा लसूण लसूण दाखवलेला आहे, असं पाकळ्या काढायच्या आणि तेल जरासं लावायचं, तर पटपट निघतं. ते दाखवते कसं निघेल की बाबा जेणेकरून. तर लसूण सोलायचंच खूप हे असतं सगळ्या ह्याच्यात, तर कसा सोलणार आहे ते पण दाखवते. तर हा एक किलो घेतलेला आहे. एक किलो घ्यायचा म्हणजे बरोबर, तेव्हा ते मी तेच म्हणते की प्रमाण बरोबर होतं, कारण ह्याच्यातली ती फुलफट म्हणा म्हणजे साल त्याची किंवा मधली ते हे असतं ना काडी वगैरे, ते जाऊन सगळं बरोबर प्रमाण होतं. त्यामुळे एक किलो सांगितलं मी तो किलोच घेते. आल्यात मात्र जरासं कमी करते, असं करते.
फ्रेश अशा मिळाल्या. तेच म्हटलं की ते अशी कोथिंबीर बघून घ्यायची, फुलं असलेली असली चटणीसाठी अशी घ्यायची, अशी कोथिंबीर घ्यायची. व्यवस्थित मिळालेलं आहे अगदी यावेळेला जसं पाहिजे तसं. चटणी कशी होती ते बघूया. कोथिंबीर वगैरे नीट करून झाली. ती काय केली आहे, धुवून निथळत ठेवली आहे चाळणीमध्ये. मग झोपताना काय करायचं, म्हणजे मी काय करणार तेच सांगते, कारण उद्या आपल्याला चटणी सकाळी करायची आहे. तर आता राहिलाय तो लसूण राहिलाय फक्त, आलं भिजत घातलंय, ते आलं नंतर हे करणार, म्हणजे जर अशी माती वगैरे जर असेल तर त्याचं ते निघून जाईल. आणि कोथिंबीरला आता काय केलं माहिती आहे, चहा चहा घेते. आणि कारण कंटाळा येतो, उन्हाळा जरी चालू झाला, कारण भरपूर आहे उन्हाळा, दिसत असेल तुम्हाला बाहेरून येतं. तर आता लसूण हे करायचं, तर लसूण कोणत्या पद्धतीने मी हे करते ते दाखवते, तुमच्या शेअर करते. चहा घेते आणि मग आपण लसूण हे करूया. तर लसूण सोलायचं आहे ना, तर एक एक पाकळी पण सोलायला हे होत नाही, तसं चालतंय, पण त्याच्यापासून सोपी पद्धत पटपट होण्यासाठी ही पद्धत मी आणि एकदा शेअर केलेली. तर अशा पिशव्या असतात बघा, अलीकडे बहुतेक हे ना अशा देतात पिशव्या, कारण प्लॅस्टिकच्या पिशव्यांवर जेव्हापासून बंदी आलेली तेव्हा बहुतेक अशा दिसतात, याला टिक्की वगैरे असं काहीतरी म्हणत असतील बहुतेक. तर अशा टाईपच्या ह्या पिशव्या असतात बघा. तर याचा काय वापर करायचा लसूण सोलताना, त्याचा वापर काय करायचा हे सांगते, कारण सोप्या पद्धतीने पटपट होण्यासाठी दाखवते पद्धत. हे असे भरलेत सगळे लसूण जे काही पाकळ्या आहेत ना त्या मी यामध्ये भरलेल्या आहेत बघा अशा.
तर या पिशवीत भरून हे मी बांधते हे पिशवी, आणि कशा सोप्या पद्धतीने मग लसूण सोलता येतो चटणीसाठी आणि पटपट होतो सोलून, ते आता दाखवते. कारण चटणीमध्ये सगळ्यात मोठं काम असतं ते लसूण सोलण्याचं काम असतं.
तर हे आता मी बांधून घेतले. जशी एवढ्या आकाराची काय घेतली, पूर्वी मोठी घ्यायची, पूर्वी जे होते ना ते अशी मोठी पिशवी असायची, कारण अशा तेव्हा नसायची, मोठ्या अशा पिशव्या असायच्या किंवा टिक्की, कारण तेव्हा चटणीचं करण्याचंही प्रमाण भरपूर असायचं, वीस वीस किलो, आमच्या घरी वीस किलो केली जायची. तर ते मोठं करून बरेचसे असायचे ते लसूण, त्यामुळे ते मोठे यायचे. आता आपलं काही एवढं नसतंय की आता माझी किलोभर आहे, एवढं सफिशियंट आणि आपल्याला असं आपटायला आपटायला बरं पडतंय असं. तर हे बघा असं, आणि हळूहळू आपटायचं असं, त्याचं हे होईपर्यंत अगदी हळूहळू आपटून हे केलं तरी त्याचं हे निघतं. असं ह्या ह्याने ना निघतं असं, हे असं होतंय. ह्या पिशवीचा किती वापर असतो.
तर फॅन लावलेला असल्यामुळं हे दिसत असेल तुम्हाला हे उडताना, हे बघा हा दिसत असेल, कारण फॅनवर एक तर गरम इतकं होतं की बिन फॅनचं बसूच शकणार नाही, इतकं हे होते गरम.
बाकर. ओ.
काय करू, पटकन निघतात असे. तेल लावलेलं होतं आपण आणि उन्हात ठेवलेलं, त्यामध्ये सैल होतात आणि निघतात पटपट. आणि नंतर जवळून दाखवते म्हणजे लक्षात येईल बघा किती इझी निघतो. हे बघा, यावरून कळत असेल की किती होतं. आणि लसूण पण कुठेही असं हे झालेलं नाही. तर हा खराब आहे, पण हे लसूण आता इथे मी कट करून टाकणार, पण हे बघा लसूण म्हणजे बाबा तेल लावून ठेवलेलं होतं मी, पण खराब नाही, कारण उकळत्या पाण्यात वगैरे घातलं की जरा असं हे होतं, असं माझं तरी म्हणणं आहे.
खोबरं जे किसून आणलेलं ना ते भाजायला ठेवलेलं आहे इथे. आणि जे हळकुंडाची हळकुंड ज्यात आपण भाजलेलं होतं कढईमध्ये तीच कढई ठेवलेली आहे. आल्याबरोबर बाजारातून आल्याबरोबर ते किसून आणलेलं तेव्हाच लगेच हे भाजलेले आहे. पण क्लिप मात्र नंतर लावलेली आहे, नीट वगैरे ते सगळं करून झाल्यावर ती क्लिप लावलेली आहे. तर असं या प्रकारे भाजलेलं आहे. खोबरं व्यवस्थित भाजायचं. खोबरं म्हणजे व्यवस्थित प्रत्येक गोष्टच व्यवस्थित भाजली पाहिजे. खोबरं व्यवस्थित भाजायचं एवढ्यासाठी सांगते, जरा जरी कच्चं राहिलं तर कुबट वास येईल, त्यामुळे खोबरं भाजून घ्यायचं व्यवस्थित. चटणीला लवकर कुबट वास येणार, त्यामुळे खोबरं व्यवस्थित भाजायचं. मात्र मोठा गॅस करून भाजून करपून चालत नाही. मगाशी म्हटल्याप्रमाणे एकतर वास करपट येणार किंवा खमंग अशी चटणी होणार नाही. ही जायपत्रीची पानं फक्त गरम करून घ्यायची, यासाठी की एकदम बारीक छान पूड होईल त्याची, यासाठी भाजून घेते कढईत. आणि पानं जास्त आहेत आणि कढई त्या मानाने मोठ म्हणजे छोटी आहे, त्यामुळे दोन वेळा मी अशी परतून घेतली. त्यामध्ये हाताने होत नसेल तर चमच्यानेच हलवा, मला सवय असल्यामुळे मी ती हाताने हलवली कारण मोठी आहेत पानं. आता हा मसाला तर रेस्टॉरंटसारखा आपल्याला कलर पाहिजे असेल तर या मसाल्याचा उपयोग करायचा. तर याचं नाव आहे रतनजोश. तर हे एक आयुर्वेदिक मसालाच आहे हा, आणि याने खूप फायदे होतात, म्हणजे केसांसाठी, डोळ्यांसाठी हा उपयोगी आहे. यात आपण वापरलेला प्रत्येकच मसाला प्रत्येक गोष्टीसाठी उपयोगी आहे, पण कोणत्याही केमिकलचा वापर न करता हा मसाला वापरला तर अगदी सुंदर कलर चटणीला येतो आपल्या, म्हणजे जेवणालाही मस्त कलर येतो. ती भाजलेली पानं परातीत काढली, थंड करण्यासाठी ठेवली, ती दाखवली. आणि मीठ ठेवलेलं आहे भाजत, तर ते नंतर ठेवलेलं आहे. बाकी सगळ्या ज्या गोष्टी भाजलेल्या त्या दुपारी, आणि हे मात्र सगळं नीट झाल्यावर हे मी भाजायला ठेवले, कारण आत्ता मला कांदा भाजायचा आहे याच पातेल्यामध्ये.
मीठ खरं म्हणजे उन्हात गरम करत ठेवतात, पण इथं मला जागा नाही जास्त, त्यामुळे मी काय करणार आहे, थोडंसं असं भाजूनच घेते, गरम करून घेते मीठ. आणि याच पातेल्यात कांदा भाजून घेणार आहे. कांदा कट करून ठेवलेला आहे, कारण भांडी अशा वेळेला मग जास्त पडतात, त्यामुळे त्या पातेल्याचा जर वापर होत असेल तर तो करून घेतलेला बरा. तर कोथिंबीर धुवून अशी ठेवलेली होती निथळत, म्हणजे पाणी सगळं त्याच्यातलं निघून जाईल. आणि आता बेडशीटमध्ये नंतर ती पूर्ण कवर करून ठेवणार की जेणेकरून सगळं पाणी त्यातलं निघून जाईल. तर हे आलं आलं पण धुवून ठेवलेलं बघा, आणि उद्या कट करणार, आज कट करणार नाही मी आलं, तर उद्या कट करून घेणार. उद्या सकाळीच लवकर जाणार आहे आठ वाजता, तरी पण आलं उद्याच मी कट करणार. आणि हे तेल तेल असं अगदी कडकडीत गरम करून थंड करून घ्यायचं आहे, त्यामुळे ठेवलेलं आहे एका बाजूला मी ते. आणि हा लसूण बघा, अगदी सुंदर असा लसूण मग सोलून होतो, मी ज्या पद्धतीने दाखवलं तसा. नाहीतर पाण्यात घातला की नाही असा असा टवटवीत असा लसूण राहत नाही पाण्यात, म्हणजे उकळून गरम पाण्यात हे केला की. म्हणून मी ती पद्धत दाखवली की ते लसूण तसा दाखवलाच तुम्हाला कसा छान होतो, सोलला जातो म्हणून. आणि हे असं पातेलं ठेवलेलं, यामध्ये कांदा ठेवला आहे मी. कांद्याचं काय केलं आहे, आधी तसंच तेल न घालता भाजलेलं आहे, म्हणजे जो काय पाण्याचा अंश आहे तो निघून जातो. आणि तेल भरपूर घालून भाजत ठेवला आहे. आता एका बाजूला दुसऱ्या बाजूला तो उचलून ठेवणार आणि संध्याकाळचं जे काही रात्रीचं जेवण आहे ते करून घेते. आणि चटणीचं म्हटलं तर कितीही आटपायचं म्हटलं तरी वेळ होतोच रात्रीचा, आणि उद्या सकाळी लवकर उठून जायचं आहे चटणी करायला. आता कांदा भाजून झाला ना पूर्ण की पाण्यामध्ये ठेवणार, म्हणजे तो थंड होईल. सकाळी भाजला नाही कारण सकाळी लवकर मी मसाला भाजलेला, त्यामुळे मी कांदा तेव्हा भाजला नाही. तर म्हटलं जेवण होतं, एका बाजूला जेवण होईल आणि एका बाजूला कांदाही भाजून होईल. तर डंगावर सकाळी बरोबर मी आठ वाजता आलेले हे सगळं साहित्य घेऊन, मिरची वगैरे. आता मिरची टाकली बघा कुटायला. तर मिरची आधी हे करून घेतात, बारीक पूड मिरची पूड करून घेतात, तर त्यातली थोडी मी मिरची पूड ठेवलेली आहे वापरासाठी. डंगाचा आवाज ऐकलात ना कसा आहे. तर आता लक्षात आलंच असेल की कशासाठी एवढं भाजायला सांगितलं, म्हणजे व्यवस्थित भाजायचं. तर व्यवस्थित भाजल्यामुळे आपली जी चटणीची चव असते किंवा कलर असतो तो टिकून राहतो. त्याचबरोबर आलं, लसूण आणि कांदा वगैरे, कांदा भाजून घेतलेलाच आहे चांगला. आणि कोथिंबीर आहे ती धुतली जरी असली तरी पूर्णपणे सुकवलेली आहे. म्हणजे सगळे अगदी व्यवस्थित भाजलेले मसाले किंवा पाणी जर असेल तर तो अंश पूर्ण काढून टाकलेला, थोडा जरी अंश असला तर तो कशामुळे होतो ते सांगते. तर आपण तेल जे घेतलं ते पूर्णपणे अगदी कडवून घेतलेलं आहे, कडकडीत असं कडवलेलं, आणि ते थंड करून यामध्ये घालतो आपण. आता बघा लिंबू, मिरची किंवा आंबा जे लोणचं करतो तर त्या पदार्थात ओलसरपणा जरा अंश असतोच, पण तेल कडकडीत घातल्यामुळे काय होतं, व्यवस्थित ते टिकलं जातं. तर याचंही तसंच आहे, त्यामुळे हे व्यवस्थित टिकलं जातं. त्याचबरोबर त्यात मिठाचं प्रमाणही आहे, कारण मीठ हे प्रिझर्वेटिंगचं काम करतं.
म्हणजे अशा प्रकारे त्यात अनेक पदार्थ आहेत की जी प्रिझर्वेटिंगचं काम करतं आणि त्यामुळे कलर आणि चव जी असते ती टिकून राहते आणि रतनजोशमुळे कलरही छान येतो. तर पाण्याचा अंश कुठेही न लागू देता अगदी योग्य काळजी घेऊन ही आम्ही चटणी करतो आणि वर्षभर आम्हाला टिकते. तर आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि आपल्या यूट्यूब चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसल्यास प्लीज सबस्क्राईब करा किंवा हा व्हिडिओ तुम्ही नवीनच पाहत असल्यास प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.